आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
पद्मावती साडी डेपो. असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
आपल्या विविध मागण्यांसाठी 4 डिसेंबरपासून बेमुदत संपावर असणाऱ्या अंगणवाडी सेविका, मदतनीस व कार्यकर्त्यांनी 27 डिसेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार थाळीनाद आंदोलन केलं. अंगणवाडी सेविकांच्या मानधनात वाढ करा, तसंच अन्य सोयी सुविधा उपलब्ध करा, यासह आपल्या अन्य मागण्यांकरिता या अंगणवाडी सेविका सातत्यानं लढा देत आहेत. या न्याय मागण्यांकडे सरकारनं आजपर्यंत लक्ष दिलेलं नाही. त्याचा परिणाम म्हणून 4 डिसेंबरपासून या अंगणवाडी सेविका बेमुदत संपावर आहेत. या संपादरम्यानच आज अंगणवाडी सेविकांनी जोरदार थाळीनाद आंदोलन केलं व सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी देखील यावेळी केली.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
परभणी जिल्हा पोलीस प्रशासनानं 8 ते 24 डिसेंबर या दरम्यान राबवलेल्या ऑपरेशन मुस्कान या विशेष मोहिमेतून जिल्ह्यातील 75 पीडितांचा शोध घेऊन त्या पीडितांना कायदेशीर पालकांच्या स्वाधीन करण्यात आलं असल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीमती रागसुधा आर यांनी दिली आहे. 2022 व 23 या कालावधीत या जिल्ह्यात अपहरण झालेली मुलं, मुली व हरवलेल्या महिला, पुरुषांचा आढावा घेण्यात आला. त्यातील शोध न लागलेल्या पीडितांचा शोध घेण्याकरिता ऑपरेशन मुस्कान या विशेष मोहिमेतून AHTU Parbhani व सर्व पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या. ठाणेनिहाय पथकं तैनात करण्यात येऊन 8 ते 24 डिसेंबर दरम्यान 75 पीडितांचा शोध घेऊन त्या पीडितांना त्यांच्या कायदेशीर पालकांच्या स्वाधीन करण्यात आलंय. परभणी ग्रामीण पोलीस ठाण्यात दोन अल्पवयीन मुलींचा शोध मुंबई इथं लावण्यात आला. नानलपेठ पोलिसांनी छत्रपती संभाजीनगर, मंठा या ठिकाणाहून शोध घेऊन काही पीडितांना मुंबईतून ताब्यात घेतलं. तर नवा मोंढा येथील एका प्रकरणात रेल्वेतून रेल्वे पोलिसांच्या मदतीनं मुलाला ताब्यात घेण्यात आलं. सोनपेठातील अल्पवयीन मुलीला पुण्यातील 30 रांजणगाव या भागातून ताब्यात घेण्यात आलं. तर चार मुलं, दोन मुलींचा तसंच हरवलेल्या 33 पुरुष व 36 महिलांचा शोध घेऊन त्यांच्या परिवारातील नातेवाईकांना स्वाधीन करण्यात आलं असल्याची माहिती देखील रागसुधा आर यांनी दिली आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
अनधिकृत नळ जोडणी असणाऱ्या 32 नळ धारकांच्या विरोधात महापालिकेच्या वतीनं आज 27 डिसेंबर रोजी कारवाई करण्यात आली आहे. महापालिकेच्या वतीनं सुरू असलेल्या अनधिकृत नळ कनेक्शन तोडणी व त्यांच्या विरुद्ध कारवाईच्या मोहिमेमध्ये आज शहरातल्या खोजा जमातखाना, सेवकनगर, सुभेदारनगर व शंकरनगर या भागातील 32 नळ धारकांच्या विरोधात नळ जोडणी तोडण्याची कारवाई करण्यात आली.
या कारवाईमध्ये प्रत्येक प्रभागात पाहणी करून अनधिकृत आढळणारे नळ कनेक्शन तोडून संबंधितांच्या विरोधात गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे.
गुडघेदुखी, मूळव्याध, शुगर, मुतखडा, वात, दमा, ॲलर्जी या सर्व जुनाट आजारांनी त्रस्त झाला? मग आता बालाजी निसर्गोपचार केंद्रात खात्रीशीर उपचार करा. सर्व जुनाट आजारांपासून निसर्ग उपचार आयुर्वेदाद्वारे मुक्ती मिळवा. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक 3, स्वामी फोटो स्टुडिओ जवळ, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. संपर्क आयुर्वेद विद्या विशारद डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक 9921691008.
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या परभणी जिल्हा महिला अध्यक्षपदी भावनाताई अनिलराव नखाते यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांच्या नियुक्तीचं पत्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, महिला प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्या हस्ते आणि आमदार बाबाजानी दुरानी, आमदार विक्रम काळे, अनिल नखाते आदींच्या उपस्थितीत देण्यात आलं. त्यांच्या निवडीबद्दल सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात आलं आहे. भावनाताई नखाते यांची यापूर्वीची कारकीर्द पाहता पुन्हा नव्यानं जिल्ह्यात पक्ष वाढवण्याची जबाबदारी त्यांच्यावर देण्यात आली आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
परभणी शहरातील प्रभाग क्रमांक 12 मधील मंत्रीनगर इथं आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या स्थानिक विकास निधीतून 10 लक्ष रुपयाच्या नाली बांधकामाचं भूमिपूजन आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते आज करण्यात आलं. नाली बांधकामाचं भूमिपूजन झाल्यानं परिसरातील घाण पाणी वाहून जाण्याचा प्रश्न मार्गी लागणार आहे. या कामाबद्दल नागरिकांमधून समाधान व्यक्त होते. या प्रसंगी सुशील कांबळे, कैलास पवार, कैलास पतंगे, मोती शिंदे, अजय चव्हाण, सिद्धार्थ डोंगराव, सय्यद मुजम्मिल आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
गंगाखेड तालुक्यातील मौजे वाघलगाव येथील शेतकरी मारुती घनवटे यांच्या शेतीमालाचं शेतकरी ते ग्राहक थेट विक्री केंद्राचं उद्घाटन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते करण्यात आलं. गोपा येथील शेतकरी किशन कदम यांच्या शेती पिकाचं प्रातिनिधिक स्वरूपात रब्बी पिकातील हरभरा या पिकाची ई पीक पाहणी ऑनलाईन नोंदणी करण्यात आली. तसंच या शेतकऱ्याच्या शेतातील कृषी विभागामार्फत घेण्यात आलेल्या अमराईमधील कापूस या आंतरपिकाची पाहणी जिल्हाधिकाऱ्यांनी केली. यावेळी अपर जिल्हाधिकारी प्रताप काळे, उपविभागीय अधिकारी जीवराज दापकर, तहसीलदार प्रदीप शेलार, तालुका कृषी अधिकारी प्रभाकर बनसावडे, मंडळाधिकारी शंकर राठोड, तलाठी संतोष इप्पर, मंडळ कृषी अधिकारी PR Niras, कृषी पर्यवेक्षक शंकर रेंगे, MS Deshmukh, कृषी सहाय्यक PV Matlakute तसंच ग्रामस्थांची उपस्थिती होती.
तुमच्या आरोग्याची काळजी आम्हाला. भेसळयुक्त तेलापासून कायम दूर रहा. आपल्यासाठी घेऊन आलोय आरोग्यदायी शुद्ध किसान गोल्ड खाद्यतेल. करडई, सूर्यफूल, शेंगदाणा, मोहरी, तीळ आदींचे आमच्याकडे 100% शुद्ध तेल मिळेल. तसेच तेल काढून सुद्धा देण्यात येतील. घरपोच सेवा उपलब्ध आहे. पत्ता सिद्धिविनायक नगर, कारेगाव रोड, परभणी. संपर्क शशिकांत फुलमटे, मोबाईल क्रमांक 9823304295 तर 20431631, 7020431631.
Parbhani तालुक्यातल्या नागापूर येथील रेशन कार्डधारक लाभार्थ्यांनी रेशन घेण्यासाठी पावत्या काढून सुद्धा रेशन दुकानदार धान्य देण्यास टाळाटाळ करत असल्याचा आरोप केला आहे. या दुकानदाराचा सततचा त्रास असल्यामुळं गावातील सर्व लाभार्थी याच्या त्रासाला कंटाळले आहेत. या दुकानदाराचा परवाना रद्द करावा अशी मागणी गावकऱ्यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. या निवेदनावर गावकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Rashtrawadi Congress पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या मान्यतेनं व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सोशल मीडिया सेलच्या विविध पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली. यात मराठवाडा विभागीय उपाध्यक्षपदी सुनील गोळेगावकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पुरोगामी विचारधारा सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी कार्य करावं असं त्यांना दिलेल्या नियुक्तीपत्रात म्हटलं आहे.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Parbhani शहरातल्या मध्यवर्ती भागातील हॉटेल नीरजपासून ते बसस्थानकापर्यंत वाहणाऱ्या नाल्यालगतचा वर्दळीचा डांबरी रस्ता दिवसेंदिवस खचत असून महापालिका प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याचं दिसून आलंय. बसस्थानक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यापासून ते हॉटेल नीरजपर्यंत व तेथून पुढे डनलप रस्त्यापर्यंत मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाली. या भागात झालेली अतिक्रमणं आणि तुंबलेल्या नाल्या यामुळं पावसाळ्यात या भागात पाणीच पाणी झाल्याचं दिसून येतं. या सर्व बाबींकडे महापालिका प्रशासनानं लक्ष घालून या रस्त्यावर होणारी अतिक्रमणं हटवावीत व या नाल्याची डागडुजी करावी आणि रस्ता व्यवस्थित दुरुस्त करावा अशी मागणी करण्यात आली आहे.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
जगात जर्मनी आणि भारतात परभणी असं म्हटलं जातं. विकासापासून दूर असलो तरी अनेक बाबींमध्ये परभणी जिल्हा आघाडीवर असतो. असाच प्रकार थंडीच्या बाबतीत देखील दिसून आला आहे. परभणी म्हणजे महाबळेश्वर झाल्याचं आता दिसून आलंय. या महिन्याच्या 18, 19, 20 या 3 दिवसात थंडी वाढली होती. त्यानंतर थंडी ओसरली, परंतु गेल्या 2 दिवसापासून पुन्हा ही थंडी वाढली आहे. नव्या वर्षाच्या पार्श्वभूमीवर सरत्या वर्षाला निरोप देताना थंडी मोठ्या प्रमाणात राहील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. राज्यामध्ये धुळे जिल्ह्याचं 8 अंश सेल्सिअस, परभणी जिल्ह्याचं 9 अंश सेल्सिअस व त्यापाठोपाठ निफाड या भागात 9.3 अंश सेल्सिअस एवढे निच्चांकी तापमानाची नोंद करण्यात आली आहे.
नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील जागतिक बँक आणि भारतीय कृषी अनुसंधान परिषद पुरस्कृत राष्ट्रीय कृषी उच्च शिक्षण प्रकल्पाच्या वतीनं अन्न सुरक्षा आणि शाश्वतता करिता हवामान अनुकूल स्मार्ट शेती या विषयावर 2 दिवसीय आंतरराष्ट्रीय कार्यशाळेचं आयोजन 26 आणि 27 डिसेंबर रोजी करण्यात आलं.
अध्यक्षस्थानी कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून अमेरिकेतील नेब्रास्का विद्यापीठातील जैवप्रणाली व कृषी अभियांत्रिकी विभागाचे शास्त्रज्ञ डॉक्टर संतोष पिटला, विशेष अतिथी म्हणून मिसिसिपी राज्य विद्यापीठ कृषी हवामानशास्त्र, वनस्पती आणि माती विज्ञान विभागाचे तज्ज्ञ डॉक्टर प्रकाश कुमार झा हे होते. तर यावेळी doctor Uday Khodke, doctor Bhagwan Asewar, doctor Gopal Shinde, doctor Syed Ismail आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Akhil Bharatiya Marathi पत्रकार परिषद पूर्णाच्या नूतन कार्यकारिणीची निवड करण्यात आली असून तालुकाध्यक्षपदी मुजीब कुरेशी तर शहराध्यक्षपदी मोहन लोखंडे यांची निवड करण्यात आली. पूर्णा शहरातल्या सुमन मंगल कार्यालयाच्या सभागृहात आज 27 डिसेंबर रोजी अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे राज्य निवडणूक प्रमुख सुरेश नाईकवाडे, जिल्हाध्यक्ष राजू हट्टेकर यांच्या उपस्थितीत पूर्णा तालुका व शहर कार्यकारिणीच्या पदाधिकाऱ्यांच्या निवडीसंदर्भात बैठक संपन्न झाली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हिराजी भोसले हे होते. तर यावेळी डॉक्टर हरिभाऊ पाटील, दत्तात्रय कराळे, विठ्ठलराव वडकुते, माणिकराव शिंदे, लक्ष्मीकांत शिंदे, दिनेश चौधरी, सुरेश मगरे, लक्ष्मीकांत जवळेकर, संजय गव्हाणे, हनुमंत हंबीरे आदींची उपस्थिती होती. यावेळी पुरस्कार प्राप्त पत्रकार विजय बगाटे तसंच मावळते तालुकाध्यक्ष दौलत भोसले, केदार पाथरकर, सतीश टाकळकर यांच्या निवडीबद्दल सत्कार करण्यात आला आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.